तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
मुजोर संस्थाचालक चव्हाण दाम्पत्य बारा दिवसांच्या फरारीनंतर पोलिसांच्या जाळ्यात. संस्थाचालकाने मारहाणीत दहा जुलै दोन हजार पंचवीस ला केला होता तीन वर्षाच्या विद्यार्थिनी पालकाचा खून. केवळ शालेय फीसाठी खून करण्या करणाऱ्या संस्थाचालकाची जिल्हाभर झाली बदनामी. स्थानिक गुन्हा अन्वेषण विभागाने अखेर पुणे येथून शोधून काढला मुजोर संस्थाचालक. पोलिसांची नऊ पथके गेल्या बारा दिवस घेत होती मुजोर संस्थाचालकाचा शोध. परभणी येथील झिरो फाटा येथील हायटेक रेसिडेन्सी या बहुचर्चित व वादग्रस्त निवासी शाळेचा संस्थाचालक प्रभाकर चव्हाण व त्यांची पत्नी माजी सभापती रत्नमाला चव्हाण यांच्याविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल झाल्यापासून बारा दिवस उलटल्यानंतर पोलिसांच्या नऊ पथकांना हुलकावणी देणाऱ्या चव्हाण दाम्पत्यास स्थानिक गुन्हा अन्वेषण विभागाच्या पथकाने मंगळवारी पहाटे पुणे येथून अटक केली. दरम्यान या चव्हाण दाम्पत्यास मंगळवारी दुपारी पूर्णा येथील न्यायालयासमोर उभे केले असता पंचवीस जुलै दोन हजार पंचवीस पर्यंत त्यांना पोलीस कोठडी देण्यात आली आहे. उखळद येथील हरिभक्त पारायण जगन्नाथ महाराज हेंगडे हे आपल्या तिसरीत शिकणाऱ्या मुलीची टीसी काढण्याकरिता झिरो फाटा येथील हायटेक निवासी शाळेत दहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी गेले होते. त्यावेळी त्या वादग्रस्त शाळेचे संस्थाचालक प्रभाकर उर्फ बाळासाहेब चव्हाण आणि त्यांच्या पत्नी रत्नमाला चव्हाण यांनी हेंडगे हेंगडे यांना टीसी द्यावयास स्पष्ट नकार दिला व पैसे भरा असे सांगून शिवीगाळ करत अमानुष मारहाण केली. या मारहाणी ह्या मारहाणीमुळे हेंगडे यांचा उपचारापूर्वीच मृत्यू झाला. या प्रकरणी चव्हाण दाम्पत्या विरोधात पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला. या घटनेने जिल्हाभर संतापाची लाट उसळली. संस्थाचालकाला कठोर शासन व्हावे म्हणून मोर्चे आंदोलन झाली, परंतु त्या घटनेपासून चव्हाण दाम्पत्य जे बेपत्ता झाले होते ते बारा दिवस उलटले तरीही अद्यापपर्यंत ते पूर्णा पोलिसांच्या नऊ पथकांना शोधूनही सापडले नाहीत किंवा या दाम्पत्याबाबत या पथकांना साधा सुगावा सुद्धा लागला नाही. त्यामुळेच हे दाम्पत्य परप्रांतात दूरपर्यंत फरार झाले असावेत असा अंदाज वर्तवला जात होता. या दाम्पत्याची माहिती देणाऱ्या व्यक्तीसाठी पोलिसांनी बक्षीसही जाहीर केले होते. त्या दरम्यान जिल्हा पोलीस अधीक्षक रवींद्र सिंह परदेसी यांच्या मार्गदर्शनाखाली उपविभागीय पोलीस अधिकारी समाधान पाटील, स्थानिक गुन्हा अन्वेषण विभागाचे पोलीस निरीक्षक विवेकानंद पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक राजू मुत्तेपोड, मधुकर चट्टे, सुग्रीव केंद्रे, निलेश भुजबळ, सिद्धेश्वर शिवणकर, विलास सातपुते, शरद सावंत यांनी तसेच सहाय्यक पोलीस निरीक्षक पांडुरंग भारती, उपनिरीक्षक चंदनसिंह परिहार, गणेश कोटकर, बालाजी रेड्डी, जयश्री आव्हाड व वाघमारे यांच्या सहकार्याने आरोपीस मंगळवारी पहाटे ताब्यात घेतले. पोलिसांनी या दाम्पत्याला जिल्हा सामान्य रुग्णालयात नेऊन त्यांची वैद्यकीय तपासणी केली. याबाबतचा तपास पोलीस करत आहेत.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.